गीता सार में जो लिखा वो सत्य है, वो सत्य है। गीता सार में जो लिखा वो सत्य है, वो सत्य है। गीता सार में जो लिखा वो सत्य है, वो सत्य है। गीता सार में जो लिखा वो सत्य है, वो सत्य है। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे।
ॐ क्लीं कृष्णाय नमः, कृष्णाय नमः, कृष्णाय नमः। ॐ क्लीं कृष्णाय नमः, कृष्णाय नमः, कृष्णाय नमः। जो हुआ वो अच्छा हुआ, जो हो रहा है वो अच्छा हो रहा है।
क्या गया तुम्हारा जो तुमने खो दिया।
मी मनोज बाळाभाऊ झाडे, अकोट, जिल्हा अकोला, आपल्या सर्वांना सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की दरवर्षी अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन मंडळ श्री क्षेत्र जाळीचा देव, जिल्हा बुलढाणा यांच्या वतीने परमपूज्य परममहंत श्रद्धेय प्रातस्मरणीय श्री लोणारकर बाबाजी यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यस्तरीय श्रीमद् भगवद्गीता स्पर्धेचं आयोजन करण्यात येत असते. अगदी त्याचबरोबर परमपूज्य परममहंत श्रद्धेय श्री पाथरीकर बाबाजी यांच्या मार्गदर्शनात, अगदी त्याचबरोबर परमपूज्य परममहंत श्रद्धेय श्री संतोष मुनी इंगोलीकर बाबाजी यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण ही परीक्षा अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडण्यात येत असते. अखिल मानवजातीचं भलं आणि कल्याण व्हावा हाच या परीक्षेचा उद्देश असतो. याच शुभेच्छांसह या परीक्षेला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी फ्रीडम इंग्लिश हायस्कूल अकोट येथील मुख्याध्यापिका कुमारी अरु अरुणा ताले. आज आमच्या शाळेत श्रीमद् भगवत गीता ज्ञान स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीसमधील आयोजित केली होती आणि या भगवद्गीताचे ज्ञान, तत्त्वज्ञान श्री भगवान.
मी दीपिका मनोज भगत सर्वप्रथम श्रीकृष्ण देवाला नतमस्तक होते. या परीक्षेचा उद्देश खूप चांगला आहे, कारण की मुलांना भगवद्गीता हा हिंदूचा पवित्र ग्रंथ जरी असला तरी त्याबद्दलची माहिती कोणालाच नाही. जेव्हा आपण लहानपणी महाभारत किंवा रामायण बघायचो, त्यामधून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती होत्या, पण आजचा पेपर हा पूर्ण.
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. जय श्रीकृष्ण. माझे नाव ऐश्वर्या बोडखे.
आणि मी फ्रीडम इंग्लिश स्कूल येथे सहाय्यक शिक्षक पदावर रुजू आहे. श्रीमद भगवद्गीता हा ग्रंथ फक्त भारतातच नाही तर आज जगातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि त्याच पवित्र भगवद्गीतेचे ज्ञान लहानातल्या लहानांपासून ते मोठ्यातल्या मोठ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज आपण श्रीमद भगवद्गीता ज्ञान परीक्षा आयोजित केलेली आहे.
Shri Krishna. In the era of quantum computing and the artificial intelligence, that is A I, I would like to give one message to our student, that is to being Arjuna and find out Bhagwan Shri Krishna in your teachers. Thank you.
नमस्कार, मी कुमारी पूजा देवसिंग डाबेराव, फ्रीडम इंग्लिश स्कूल या स्कूलमध्ये मी शिक्षक या पदावर काम करते. आज आमच्या स्कूलमध्ये राज्यस्तरीय श्रीमद भगवद्गीता स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहून मला फार आनंद झाला. या स्पर्धेमध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी त्याचबरोबर इतर शाळेतील विद्यार्थ्यांनी सुद्धा सहभाग घेतला होता.
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. मी सर्वप्रथम भगवान श्रीकृष्णांना दंडवत प्रणाम करते. माझे नाव आर्या दिनेश खेलकर. मी सिक्स स्टँडर्ड इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकते. तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या श्रीमद भगवद्गीता ज्ञान स्पर्धे परीक्षेतील मी अकोट येथील फ्रीडम इंग्लिश स्कूलमधून परीक्षा दिली.
प्रणाम, दंडवत प्रणाम. सर्वप्रथम मी भगवान श्रीकृष्णांना दंडवत प्रणाम करतो. श्रीमद भगवद्गीता ज्ञानगंगा, श्रीमद भगवद्गीता ज्ञानगंगेतील जे ज्ञान आहे ते जीवन जगण्याची कला शिकवतात. जीवन जगण्याची गुरुकिल्ली म्हणजे श्रीमद भगवद्गीतेतील ज्ञान. हा विषय डोळ्यापुढे ठेवून विद्यार्थ्यांचा आणि संपूर्ण जगतातील संपूर्ण मानव समाजाचा विकास व्हावा, सर्व लोकांना श्रीमद भगवद्गीतेचा अभ्यास व्हावा, श्रीमद भगवद्गीतेच्या अभ्यासाची ओढ लागावी या उद्देशाने अखिल भारतीय पंचकृष्ण समाज प्रबोधन मंडळ जाळीचा देव श्री क्षेत्र जाळीचा देव द्वारा श्रीमद भगवद्गीता ज्ञान स्पर्धा राज्यस्तरीय ज्ञान स्पर्धा परीक्षा आयोजित करण्यात आली.
माझं नाव धनंजय मधुकरराव बेदरकर. मी फ्रीडम शाळेमध्ये सहाय्यक शिक्षकमधून सहाय्यक शिक्षक म्हणून या ठिकाणी पदावर रुजू आहे आणि आज आमच्या फ्रीडम स्कूलमध्ये भगवद्गीता ज्ञान स्पर्धा या ठिकाणी याचं अतिशय उत्कृष्टरित्या आयोजन झालेलं आहे आणि या स्पर्धेमध्ये अतिशय विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असा सहभाग या ठिकाणी नोंदवलेला आहे. थोडीशी मी या ठिकाणी गीतेबद्दल तुम्हाला माहिती सांगू इच्छितो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे.
ही जी गीता आहे, जेव्हा अठरा दिवसाचं जे युद्ध सुरू होतं कुरुक्षेत्रावर, कुरुक्षेत्र आज हरियाणामध्ये आहे आणि हे युद्ध आपसातच चालू असताना श्रीकृष्णाने ही जी गीता सांगितली आहे ती गीता त्यांचा अतिशय आवडता असा सखा तो म्हणजे अर्जुन, आणि त्याला ही गीता सांगितलेली आहे.